नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, संजय भोसले. पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी पारधी आणि रामोशी समाजावर केलेले बिनबुडाचे जातीवादी आणि आक्षेपार्ह वक्तव्य संपूर्णपणे निंदनीय आहे. संपूर्ण समाजाला चोरीसारख्या गुन्ह्यांचा ठपका ठेवणे हे केवळ चुकीचे नाही, तर कायद्याच्या आणि लोकशाहीच्या मूल्यांच्या विरोधात आहे, असे मोहोळ तालुक्यातील मिरी ग्रामपंचायतचे सदस्य संजय भोसले म्हणाले. या अगोदर आपण पारधी समाजाविषयी आमदार काय म्हणाले ते बघूया.
आणि चोरीचं प्रमाण वाढतं, जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे. त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म पासे पडते, असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात.
आमदार शरद सोनवणे यांनी केलेले वक्तव्य त्यांना चांगलेच भोवणार असून पुढे संजय भोसले यांनी निषेध व्यक्त करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अन्यथा पारधी व रामोशी समाजाच्या वतीनं आंदोलनाचा इशारा दिला आहे.
जो आता अपक्ष आमदार आहे त्याला रामोशी समाजाने मतदान केलं आहे, पारधी समाजाने मतदान केलं आहे, हे पहिले विसरू नये. त्याच्यावर शासनाने अपक्ष आमदार निवडून येऊन त्यांनी सत्तेत जाण्यासाठी माननीय जी एकनाथ शिंदे आहेत उपमुख्यमंत्री, यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर सरकारने याचा विचार घेऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी आणि त्यांना समज म्हणून मी पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी येऊन सर्वे करावा की पारधी समाजामुळे किती लोक सुखी आहेत, गावातली लोके त्यांच्यावर विश्वास ठेवून कुठं कार्यक्रमाला जाणं, कुठं इतर नातेवाईकडे जाणं, त्यासाठी किती लोकांचं चांगलं आहे त्या पहिली तपासणी करून घ्यावी आणि नंतर असे वक्तव्य करावं. आणि दुसरी गोष्ट, मी जो सोनवणे आमदार आहे त्या आमदारांना सांगू इच्छितो की त्यांनी, मी बी एक राजकारणातला चालू ग्रामपंचायत सदस्य आहे, मिरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, त्यांनीही पडताळणी करून बघावी. आम्हाला बी राजकारण कळतं, आम्हाला काही बोलावं काही बोलू नये हे सुद्धा आम्हाला कळतं. पण तुम्ही जे वाटतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर कुणाला कसं राजकारणात गेल्यानंतर कुठल्या तर समाजावर चुकीचं वक्तव्य करून आपली पोळी भाजून घेण्यासाठी जे केलेलं वक्तव्य आहे त्याचा जाहीर निषेध करतो. त्यांच्यावर सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी की पारधी समाजावर त्यांनी चांगले काम करतात, त्यांचं लक्ष आहे आणि हा पक्ष सत्तेत आल्यानंतर जो बोललेला आहे तो त्याचा जाहीर निषेध करून त्यांच्यावर तातडीने अट्रॉसिटी गुन्हा नोंद करण्यात यावा. जर शासनाने या गोष्टीची जे वक्तव्य केलं त्याची जर नाही दखल घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. पारधी समाज आणि रामोशी समाज हे त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.